अ, नमस्कार, मी बालाजी विक्रम देशमुख, कृषी सहाय्यक खामसवाडी मंगरूळ, महाराष्ट्र शासन कृषी विभाग आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर अ, आज आपण आलेलो आहोत अ, मंगरूळ शहरामध्ये घाटपाडे साहेबाजी यांच्या शेतामध्ये. तर अ, शेतीमधील नवीन प्रयोग म्हणून यांनी आपल्या भागात समजा सोयाबीन, ऊस वगैरेच असतं, ऊसाला एक पारंपरिक पिकाला फाटा देऊन केळीची लागवडी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर अ, साहेब नमस्कार. अ, साहेब आपलं नाव सांगा.
मी रवी घाटपारडे.
घाटपाडे साहेब आहेत, रवी घाटपाडे साहेब आहेत. मंगरूळ शिवारात शेत आहे. तर अ, साहेब डायरेक्ट प्रश्नच विचारतो की बाबा केळी लागवडीचा निर्णय कशामुळे तुम्ही घेतला?
अ, सर, सुरुवातीला सांगायचं म्हणल्यानंतर मुळात अ, घरामध्ये सुरुवातीपासूनच शेती असल्यामुळं आणि वडील कृषी विभागा विभागात नोकरीला असल्यामुळं त्यांना शेतीची खूप आवड होती आणि शेतीत अ, नवीन प्रयोग करायची सुद्धा त्यांना पहिल्यापासूनच आवड होती आणि त्यांना आवड असल्यामुळं आम्हालाही साहजिकच होतं की घरामध्ये सगळ्यांनाच शेतीशी थोडं आवड निर्माण झाली. त्याच्यानंतर शेती करत असताना अ, साहेब आम्ही थोडं पारंपरिक शेती आमच्या घरामध्ये चालायची, सुरुवातीपासूनच चालायची. मग त्याच्यामध्ये सोयाबीन असेल किंवा हरभरा असेल, ज्वारी असेल, ही पिके आम्ही सुरुवातीपासूनच घेत आलेलो.
हो, हो.
परंतु याच्यानंतर आम्ही ज्यावेळेस आर्थिक अ, शेती आणि आर्थिक अ, परिस्थिती याचा कुठंतरी आम्ही ताळमेळ लावायचं जर जेव्हा बघितलं त्यावेळेस ही तफावत अ, जास्त आढळून आली साहेब.
उत्पन्न आणि खर्च.
ह्या शेतीमधून येणारं उत्पन्न आणि होणारा खर्च, अ, खर्च मोठ्या प्रमाणात व्हायला आणि उत्पन्न जरी आलं तरी त्या उत्पन्नाला भाव, मार्केटमध्ये अ, वेळेवर भाव न मिळणे, ह्या अशा अडचणीचा सामना करावा लागत होता.
हां.
त्याच्यामुळं आम्ही सुरुवातीला दोन हजार अठरा एकोणीसला थोडं पॉलीहाऊसचा एक काही प्रयोग करायचा थोडा विचार केला असेल. हे जे पॉलीहाऊस आहे का, तर हे मी थोडं बोर्डा बोर्डा गावामध्ये काही पॉलीहाऊस होते आणि कृषी विभागातील आपले लोकरे साहेब होते, त्यांचं काही मार्गदर्शन घेतलं आणि त्यांचं स्वतःचं पॉलीहाऊस असल्यामुळे त्यांनी मला बरीच माहिती त्याच्यातून दिली.
हां, बरोबर.
आणि बोर्डामध्ये एक अनिल काळे म्हणून आहेत, त्यांचंही पॉलीहाऊसमध्ये जवळपास पाच ते दहा वर्ष त्यांनी काम केलेलं होतं.
बरं.
त्या कल्पनेतून आणि त्याच्या त्यांच्या मार्गदर्शनानुसार थोडं मी पॉलीहाऊसमध्ये, मलाही काही अनुभव नव्हता, पण मी पॉलीहाऊस केलं आणि पॉलीहाऊस केल्यानंतर मी पॉलीहाऊस एक अर्धा एकरचं केलं साहेब. आणि त्या अर्धा एकरच्या पॉलीहाऊसमध्ये माझी दहा एकर जमीन आणि ते अर्धा एकरचं पॉलीहाऊस, जर उत्पन्नाच्या बाबतीत जर थोडा विचार केला तर त्याच्यातून मला उत्पन्न जास्त मिळत गेलं अर्धा एकरमधून.
जास्त अर्धा एकर मधून.
त्याच्यामुळं आमच्या घरात एक असं ठरलं की परत जी पारंपरिक शेती होती त्याला कुठंतरी थोडं आपण बदल करून आपण थोडं अ, शेतीमध्ये काही बदल करून नवीन प्रयोग करता येतील का.
हां. करता येतील.
आणि ऊसाचा पण आम्ही काही प्रयोग केला साहेब, पण ऊसाची जी सुरुवातीच्या दिवसापासूनचा जो त्रास आहे आणि शेवटच्या दिवसापर्यंतचा जो त्रास आहे, काढणी असेल, ऊसाला भाव मिळण्याचा असेल विषय, कारण भाव जाहीर करताना वेगळा भाव होतो, मिळताना वेगळा होतो आणि खात्यावर पैसे येऊस्तोवर सुद्धा त्याची वाटच बघावं लागतं साहेब.
कांडे वगैरे कर.
त्याच्यामुळे ऊस ही चांगला आहे, परंतु गणित जर जुळवायचंच म्हणलं आर्थिक शेतीचं आणि आर्थिक सगळं कुटुंबाचं जुळवायचं म्हणलं तर कुठंतरी नगदी पिकाकडे वळणं गरजेचं आहे. ऊस ही नगदीचा असला तरी त्याच्यापेक्षा केळी कशी चांगली ही थोडं आम्ही टेंभुर्णी परिसरामध्ये थोडं फिरलो, तिथले काही अनुभव घेतले साहेब.
हां.
आणि विषय असा झाला की एक दोन तीन वर्षात जरी केळीला भाव येत असले तरी आम्ही त्या भावाकडे न बघता जी काही समजा यातला मिनिमम रेट असेल सात ते आठ रुपये असेल किंवा नऊ रुपये असेल, ह्या रेटकडं बघूनच आम्ही पुढची वाटचाल आमची आम्ही करत आहोत.
हम्म. हा, मिनिमम.
आणि आमचं जे लक्ष आहे ती याच्यातून समजा आपल्याला उत्पन्न कसं वाढविता येईल ह्याच्यावर आमचा थोडा भर आहे साहेब.
हां. कसं ॲव्हरेज? आणि ही आता आपली व्हरायटी समजा तुम्ही घेतलेली आहे, तर ही कुठून म्हणजे कुठली व्हरायटी?
साहेब ही आहे जी नाईनची जैन कंपनीची रोप आहेत आणि जी नाईन व्हरायटीज आहे.
जी जी नाईन व्हरायटी आहे.
हो,
म्हणजे हे तुम्हाला घरपोच भेटले का?
अं, घरपोच मिळालं साहेब, आपल्या शेतात आपल्याला पोच करून दिले त्यांनी. हो हो.
पोच करून भेटलं का? बरं. ह्याच्याबद्दल तुम्ही कुठं म्हणजे विचारलं होतं कुणाला कसं?
याच्याबद्दल साहेब मी ऑनलाईनला थोडं सर्च केलं होतं की याची डीलर वगैरे डीलरशिप कोणाकडे आहे, तर याची डीलरशिप आपल्या धाराशिवची डीलरशिप होती बुमला शेळवणी म्हणून त्याचे डीलर आहेत.
हां. बोमला. हां.
मग त्यांच्याकडे मी बुकिंग जवळपास चार महिन्यापूर्वी बुकिंग केली होती.
बरं.
तर आपल्याला त्यांनी आता रोप एक आठ दहा दिवस झाला आपल्या रो- शेतात पोच केलेले आहेत रोप.
मग ही दहा दिवसाखालची रोपं तुम्हाला भेटलेली.
दहा दिवसाखाली दहा दिवसाखालचे रोप आहेत सगळे.
बरं. आता तरी सध्या आज तुम्ही लागवड केली, तुमचं पिकाचा क- म्हणजे कधीपर्यंत माल येईल काय वगैरे समजा?
अं, साहेब आता सध्या ऑगस्ट एंड ऑगस्ट संपत आहे साहेब.
हां.
आपला हार्वेस्टिंगला माल जुलै एंड पर्यंत येणं गरजेचं आहे.
दोन हजार पंचवीस म्हणजे आंब्याचा सीझन वगैरे संपला.
हो हो, दोन हजार पंचवीस जुलैला. आंब्याचा सीझन वगैरे मे एंड पर्यंत, जून एंड पर्यंत संपून जातो साहेब.
हां. आणि समजा आता ही वर्षभराचं तुमचं नियोजन फिक्स आहे की काय आहे समजा खतं वगैरे?
वर्षभराचं नियोजन फिक्स आहे साहेब सगळं.
स- हे सध्याचा किती एकरचा प्लॉट बागायतदार आहे?
हे मी सध्याचा केला आहे ते दोन एकरचा प्लॉट केलेला आहे आपण.
दोन एकरचा प्लॉट केलेला आता सध्या ह्याच्या हिशोबाने प्रायोगिक तत्वावर
हो पूर्ण. हो, हे हिशोब आहे. हो, प्रायोगिक तत्वावर केला आहे. माझं आहे नियोजन पुढे की समजा आपल्याला याच्यात भविष्यात चांगलं थोडं काही यश मिळालं किंवा रिझल्ट जर चांगले आले तर आणखी दोन एकर करायचं माझं नियोजन आहे साहेब.
निश्चित नियोजन आहे.
हो.
तर अं, या प्रकारे बघू शकता की घाटपाडे साहेबांनी नवीनच प्रयोग केलेला आहे केळी लागवडीचा आपल्या भागामध्ये. तरी आता ही सुरुवात यांची लागवडीची आहे. जसं जसं अजून अं, पुढचं स्टेप येईल समजा तर साहेब आम्ही तुमच्याकडे येऊ मार्गदर्शनासाठी, कुठले प्रॅक्टिसेस केले, कुठं खत काय वगैरे टाकलं. सध्या आता फक्त लागवडीचं चालू आहे.
बरं.
तुम्ही सध्या शेणखत वगैरे टाकले असेल ह्याच्यामध्ये?
शेणखत टाकून नांगरणी मोगरणी काय त्याची जी मशागत आहे सुरुवातीची सगळे मशागतीचे सगळे कामं पूर्ण झालेली आहेत आपली.
पूर्व मशागत पूर्वक सगळे काम केले. हा, फक्त आता लागवडीचं केलेले.
हा, लागवड झाली जवळपास आज उद्या दोन दिवसात लागवड पूर्ण होते आपली लागवड.
लागवड हा झाले, दोन दिवसामध्ये होऊन जाईल. तर अं, जमतंय. तर साहेब धन्यवाद बहुमत मार्गदर्शन दिल्याबद्दल.
धन्यवाद सर.
भविष्य
आपणही आलात, आपला वेळ दिला, आपणही पाहिलं काय तुमचंही मार्गदर्शन आम्हाला सर मिळत आहे.
पाहिलं. हो, शंभर टक्के मी पण येत जाईल.
ओके सर, धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.